हिंगोली जिल्हा परिषद ते आरोग्य कर्मचारी उपोषणाला बसले आणि त्यांच्या मागण्या बेमुदत उपोषण आहे. काही महिला आणि पुरुष आहेत. एक तर महिला अधिकारी नेमकीच प्रमोशनपासून ती वंचित आहे. आपण काय सांगता?
सर, मी आता रिटायर झालेली. मी 4 वर्षापासून कागदपत्राची पूर्तता केलेली आहे आणि तरी पण त्यांनी विस्तार अधिकाऱ्याचं हे होतं, माझं नाव 2 नंबरलाच होतं, पण आतापर्यंत त्यांनी काही विचार केलेला नाही, म्हणून आम्ही ह्या उपोषणाला बसलेलो आहे.
अध्यक्ष, आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
महाराष्ट्र राज्य आरोग्य कर्मचारी संघटना 227/89 257. आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की 2020पासून तर 2024पर्यंत एकाही कर्मचाऱ्याची पदोन्नती आरोग्य विभागाने केलेली नाही आहे आणि आरोग्य विभागाने प्रत्येक वेळेस पाठपुरावा करायला पाहिजे होता, त्याने केलेलं नसल्यामुळं आज जे आम्ही उपोषणाला बसलो आमच्या मागण्या संदर्भात पदोन्नतीबाबत आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आहे की पदभरती, कारण प्रत्येक विभागामध्ये पदभरती म्हणजे आमची लोक कर्मचारी संख्या कमी असल्याकारणानं ताणतणाव प्रत्येक कर्मचारी येतो आणि इथला रिपोर्टिंग जर नाही झाली की कर्मचाऱ्याला लगेच दुसऱ्या दिवशी रायटिंगमध्ये पत्र दिले जाते. त्या डिप्रेशन खातीर बरेचसे कर्मचारी आज नोकरी सोडण्याच्या विचारामध्ये आहेत.
आपण काय सांगा, तुम्ही तर उपोषणाला बसल्यात, तुमच्या कधीपासून मागण्या आहेत आणि किती कर्मचारी सहभागी आहेत?
4 वर्षापासून आमच्या मागण्या आहेत की ज्येष्ठ कर्मचाऱ्यांचे पदोन्नती व्हावेत आणि 10, 20, 30चा प्रस्ताव मान्य करण्यात यावा. आणि इथं 25 ते 30 कर्मचारी आज हजर आहेत. अजून दुपारनंतर आणखी कर्मचारी याच्यामध्ये सहभागी होतील. त्यामुळं प्रशासनाने ह्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशी आमची मागणी, विनंती आहे का प्रशासनाला.
पुणगे साहेब, आपण काय सांगता?
सर, जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी संघटनेच्या वतीने मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की आम्ही कोविडमध्ये जे 2 वर्ष होते, संबंध देश हा कोविडमध्ये असताना या देशातील नागरिकाला वाचवण्याचं काम हे आरोग्य विभागाने केलं आहे, हे सर्व भारतीय जनतेला माहीत आहे. एवढं चांगलं काम करूनही आमच्या वाट्याला काय येते, कारण 2020 ते 21पासून आमच्या एकाही कर्मचाऱ्याची पदोन्नत्या झालेल्या नाहीत. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्याच्यामध्ये जे कर्मचारी रिटायरमेंटला आलेले आहेत, काही रिटायरमेंट झालेले आहेत आणि काही रिटायरमेंटच्या उंबरठ्यावर आहेत. तर आमचं फक्त जिल्हा परिषदकडं आम्ही सतत पाठपुरावा करत आहेत. आत्तापर्यंत जर तुम्ही बघितलं तर आम्ही एकूण 23 वेळा यांना जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला निवेदन दिलेले आहेत. 23 वेळेस निवेदन देऊन देखील आमच्या मागण्यांचा विचार होत नाही. नाईलाजास्तव आम्ही आपल्या कळमनुरी विधानसभाचे आमदार माननीय संतोषजी बांगर यांच्याकडे देखील आम्ही आमचे गाऱ्हाणे मांडलेले आहे, कारण प्रशासन आमची बाजू ऐकून घ्यायला तयारच नाही. प्रशासन फक्त आम्हाला एवढं सांगते की तुमची फाईल पुटअप केलेली आहे आणि नंतर आम्हाला असं कळतं की त्या फाईलमध्ये त्रुटी आहे. सतत 4 वर्षापासून फक्त त्रुट्या ह्या आमच्या वाट्याला आलेल्या आहेत. तर प्रशासनाने आम्हाला लवकरात लवकर न्याय द्यावा ही आमची रास्त अपेक्षा आहे.
तुमचं पहिलं आंदोलन आहे बेमुदत उपोषण, मागण्या तर सर्वांनी सांगल्यात. तुमच्या जर आंदोलनाच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर कुठला इशारा राहील आंदोलनाचा?
नाही, आम्ही आता हेच आंदोलन जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाहीत, जोपर्यंत लेखी आश्वासन आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत हे उपोषण कंटिन्यू चालणार आहे. मग ते 5 दिवस असो, 8 दिवस असो, तोपर्यंत शासन आम्हाला देणार नाही जिल्हा परिषद प्रशासन लेखी स्वरूपात, तोपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहणार आहे.